तर आपण आज तीन गोष्टी शिकणार आहे. लीप वर्ष म्हणजे काय, लीप वर्ष का येते आणि लीप वर्ष कसं ओळखायचं, अशा तीन गोष्टी आपण आज शिकणार आहोत. मला सांगा, लीप वर्ष आपण कशाला म्हणतो?
सर, ते 29 तारखेला फेब्रुवारी.
बरोबर, व्हेरी गुड. म्हणजे थोडक्यात म्हणजे काय, फेब्रुवारी महिन्यामध्ये, फेब्रुवारी
महिन्यात 29 तारखेला येतो.
महिन्यात म्हणजे 29 तारीख येते.
येते.
बरोबर. म्हणजेच काय, 29 दिवस असतात त्याच्यामध्ये. त्याला आपण काय म्हणतो? लीप वर्ष. तर चला आपण काय करूया की लीप वर्ष का येते, लीप वर्षाबद्दल अजून थोडीशी डिटेल माहिती घेऊया. तर तुम्हाला एवढं माहिती आहे, फेब्रुवारी महिन्यात 29 दिवस येतात आणि त्याच्यामुळे लीप वर्ष आपण त्याला म्हणतो. परंतु त्याच्या पुढे आपण अशी माहिती घ्यायची आहे आज की ते का येते. लीप वर्ष हे बरोबर आहे, 29 दिवस ठीक आहे. मग दरवर्षी वर्षाचे दिवस किती असतात आपले रे?
365.
365. इंग्रजीत घेऊ.
हो.
एका वर्षाचे दिवस किती असतात आपले?
365.
मग 365 आपल्या साध्या वर्षातले असतात, जे लीप वर्ष नसते ते. परंतु लीप वर्ष जे आहे त्याच्यामध्ये एकूण दिवस लीप वर्षात किती येतील रे मग?
366.
लीप वर्ष किती येतील दिवस?
366.
366, बरोबर. आता या 366 दिवसामध्ये एक दिवस वाढला. हा एक दिवस कधी वाढतो? तर लीप वर्ष हे 366 आहे, परंतु एक दिवस आला. आता बघा, आपण लीप वर्ष कसं येते त्याचा विचार करूया. पृथ्वीच्या फिरण्याच्या दोन गती आहे, म्हणजे दोन ठिकाणी. मला सांगा, पृथ्वी दोन प्रकारे फिरते, ती कशी फिरते? हळूहळू सूर्याच्या भोवती आणि स्वतःच्या भोवती, बरोबर. बघा, पृथ्वी स्वतःभोवती फिरते आणि सूर्याभोवती फिरते. सूर्याभोवती, बरोबर. स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती. आता स्वतःभोवती जेव्हा ती फिरते, स्वतःभोवती फिरते, त्याला आपण काय म्हणतो? व्हेरी गुड, परिवलन.
आणि
आणि जेव्हा पृथ्वी सूर्याच्या भोवती स्वतःभोवती फिरते, पृथ्वी पहिल्यांदा स्वतःभोवती म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे, म्हणजे अशी फिरते, फिरली, परंतु अशी फिरता फिरता ती अशी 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 अशी
सूर्याभोवती फिरते.
अशी सूर्याभोवती पण फिरते. मग सूर्याभोवती फिरते त्याला काय म्हणतात? परिभ्रमण. परिवलन आणि परिभ्रमण. आणि इथूनच दिवस रात्र होतात. कुठून? परिवलनामुळे दिवस रात्र होतात, आपण पाहिलं मागच्या धडामध्ये. आणि परिभ्रमणामुळे वर्ष तयार होते, बरोबर? 365. आता बघा, परिवलन करण्यासाठी पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यासाठी किती तास लागतात?
24.
24 तास लागतात. आणि सूर्याभोवती पृथ्वीला फिरण्यासाठी किती दिवस लागतात?
365.
365 दिवस. Very good. आता बघा, लीप वर्षात दिवस किती येतात रे?
366.
366. आता आपल्याला शोध घ्यायचा की एक दिवस कुठून वाढला. काय शोध घ्यायचा? एक दिवस कुठे वाढला. चला बघा, आता इथे पृथ्वीला सूर्याभोवती फिरायला फक्त 365 दिवसच लागत नाहीत, तर 6 तास शिल्लक लागतात.
हो.
किती?
6 तास शिल्लक.
म्हणजे पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी 365 दिवस अधिक 6 तास लागतात. मग हे 6 तास दरवर्षीचे बचत करते पृथ्वी. मग पहिल्या वर्षी लागले 365, दुसऱ्या वर्षी पुन्हा हे 365 आणि 6 तास उरले,
मग तिसऱ्या दिवशी,
तिसऱ्या वर्षी 6 तास उरले,
चौथ्या दिवशी पण.
दिवशी नाही वर्षी, आणि पुन्हा 6 तास, असे किती तास झाले रे?
24.
24 तास. आणि 24 तासाचं काय होते रे?
एक दिवस.
म्हणून पृथ्वी सूर्याभोवती फिरताना 365 दिवस अधिक 6 तास असे लागतात, परंतु 6 तास दिवसामध्ये मोजता येत नाहीत, म्हणून ते 6 तास बचत केल्या जातात. दरवर्षीचे म्हणजे 4 वर्ष 6 तास बचत केल्याच्यानंतर 24 तास होतात. 24 तासाचा एक दिवस होते. आणि मग फेब्रुवारी एक महिना रुसलेला होता खूप जास्त.
हो.
फेब्रुवारी म्हणते सगळ्या महिन्याकडे 30 आणि 31 दिवस आहेत, माझ्याकडे तुम्ही 29च दिले, म्हणजे 28च दिले. मग त्याची समजूत काढण्यासाठी हा जो एक दिवस आहे हा देतात
फेब्रुवारी महिना.
फेब्रुवारी महिन्याला. आणि मग या फेब्रुवारी महिन्यात येतात
29.
आणि मग ते असते आपलं लीप वर्ष. आलं लक्षात? लीप वर्षाचा एक दिवस कुठून आला? लीप वर्षाचा एक दिवस हा या पद्धतीने आला. आता तुम्हाला दुसरी गोष्ट ओळखायची आहे, लीप वर्ष कसे ओळखायचे? आता सगळेच लीप वर्ष असतात का? आपण आताशीच पाहिलं लीप वर्ष किती किती वर्षाने येते? बर, दर 4 वर्षाने येते, बरोबर? दर 4 वर्षांनी लीप वर्ष येते. लीप वर्ष किती वर्षाने येते? 4 वर्षांनी येते. मग आता हे ओळखायचं कसं? बघा, आता सध्या वर्ष कोणतं सुरू आहे? 2026. याच्या आधीचं लीप वर्ष कसं ओळखायचं तुम्हाला सांगतो. लीप वर्ष काय करायचं, ज्या वर्षाच्या शेवटच्या अंकाला किंवा सगळ्या वर्षाच्या अंकाला त्या वर्षाला 4ने जर भाग जात असेल, कितीने?
चारने भाग जातो.
पूर्ण भाग जात असेल ते असते लीप वर्ष. आता बघू आपण 2026 हे नाही, 2025, 2024, 2023, 2022, 2020, 2020, 2020 आहे.
नाही.
कारण का त्याला 4ने भाग जातो. म्हणजे आपण लीप वर्ष कसं ओळखायचं की ज्या वर्षाच्या एकूण संख्येला किंवा शेवटच्या 2 अंकाला 4ने जर पूर्ण भाग जात असेल तर ते लीप वर्ष आहे. हे 2000 आहे, 2000 वर्ष हे लीप वर्ष आहे की नाही? कसं आहे?
सर, कारण की दोन्ही भाग चारने भाग जातो.
जातो 4ने भाग. बघा, 2020 लीप वर्ष आहे. म्हणजे कोणत्याही संख्येला जर 4ने संपूर्ण भाग जात असेल, पूर्ण भाग जात असेल, बाकी जर शून्य उरत असेल तर ते लीप वर्ष असते.